महायुतीमधील धुसफूस पुन्हा एकदा आता समोर आलेली आहे. नारायणगावात राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेच्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले आणि यावेळेस जोरदार निदर्शनही केली. भाजपच्या या विरोधामुळे महायुतीत वाद पेटण्याची शक्यता आहे. अजित पवारांनी पालकत्वाची भूमिका बजावली नाही असा आरोप होतोय. नेमकं काय घडलं, अजित पवारांना का काळे झेंडे भाजपला दाखवावे लागले, त्याचा आढावा घेऊया या रिपोर्टमधून. महायुतीत धुसफूस, दादांचा निषेध, दादांच्या ताफ्याला दाखवले काळे झेंडे. शासकीय कार्यक्रमात डावलत असल्याचा आरोप. तीन पक्षांचा सरकार असलेल्या महायुतीत सारं काही आलबेल नाही हे सातत्यानं समोर येत आहे. अजित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पुणे जिल्ह्यातच भाजपकडून दादांना विरोध होतोय. हे विशेष. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जुन्नरमधील नारायणगावात जनसन्मान यात्रेचं आयोजन केलं होतं. मात्र या कार्यक्रमाला येताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी अजितदादांना काळे झेंडे दाखवले. कार्यक्रमाच्या ठिकाणी निदर्शनं केली. भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आशा बुचके यांनी दादांच्या विरोधात संताप व्यक्त केला. अजितदादा शासकीय कार्यक्रमात नेहमी डावलतात, त्यांनी पालकत्वाची भूमिका बजावली नसल्याचा आरोप बुचकेंनी केला आहे.
मध्ये जेव्हा पर्यटनाच्या बैठका होतात त्यावेळेला संपूर्ण सगळ्यांना विश्वासात घेतलं जावं. चोरून चोरून मिटिंगा का चालतात हा आमचा सवाल आहे. दादांचं हे चुकतंय की त्यांना वाटतंय मी पालकमंत्री झालो होतोय फक्त एका आमदारापुरता.
बुचके यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र काही वेळातच त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान या प्रकारावर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. चर्चा करून मार्ग काढता आला असता असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी म्हटलंय. तर याचं उत्तर फडणवीसांनी द्यावं असं थेट आव्हान आमदार अमोल मिटकरींनी दिलंय.
एक असं आहे, तसं त्यांनी निदर्शनं करण्याची काहीच आवश्यकता नाही. हा पक्षाचा कार्यक्रम आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये अनेक वेळा भारतीय जनता पक्षाचे नेते येतात, मंत्री येतात, आम्ही कधी त्याच्याबद्दल आक्षेप घेत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीचं महायुतीच्या एकतेला गालबोट लावण्याचं काम कोण करत असेल तर त्यांना ताकीद वरिष्ठ पातळीवरती मिळाली पाहिजे, असं माझं स्पष्टपणाची भूमिका त्या ठिकाणी आहे.
दुसरीकडे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांना या घटनेबाबत माध्यमांनी विचारलं असता येत्या काळात मोठ्या राजकीय घडामोडींचं सुतोवाच त्यांनी केलाय.
काळे झेंडे दाखवले भाजपनं अजित पवारांना. तुम्ही सातत्यानं महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या भांडणावर बोलता, कसं वाटतं तुम्हाला हे?
काही गोष्टी घडणार आहेत, त्याच्यामुळे लोकांनी तयार राहावं एवढंच फक्त मी सांगेन.
यापूर्वी देखील अजित पवारांना विरोध झाला होता. पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आमच्या बोकांडी बसले आहेत, त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केलाय, अजितदादांना महायुतीतून बाहेर काढा अशी मागणी भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी केली होती. महायुतीत पुणे जिल्ह्यातूनच ठिणगी पडतीये, त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप राष्ट्रवादीतली दरी महायुतीला मारक ठरू शकते. Bureau report, Saam TV.